आज आपण पोह्यापासून नाश्ता आणि टिफिन एकत्रच बनवलं आहे. हे तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकता आणि टिफिनलाही नेऊ शकता. पोहा आणि रवापासून बनवलेला पदार्थ खूपच खमंग आणि खूपच चवदार आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार, आज आपण पोह्यांपासून व रव्यापासून आणि दही या तिघांपासून एक सुंदर असा पराठा तयार करणार आहोत, जो की तुम्ही टिफिनलाही खाऊ शकता आणि घरीही मधल्या वेळेत कधीही खाऊ शकता आणि खूप चवदार बनतो हा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी बघा, एक वाटी पोहे आहे, एक वाटी दही आहे आणि एक वाटी रवा आहे. याचं काही मेजरमेंट असं काही नाही. तुम्हाला जर पोहे नसेल टाकायचे तुम्ही पोहे स्किप करू शकता, दही नको असेल तर तुम्ही दही पण स्किप करू शकता. पण हे तिघांचं कॉम्बिनेशन जर तुम्ही घेतलं तर छान लागतं चवीला. पण तुम्हाला ह्यातलं काही कमी जास्त करायचं तर तुम्ही करू शकता. हे आपण अगोदर सगळं एका वाटीमध्ये टाकून घेऊयात. रवा पण टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये दही घालून घेऊयात आणि सगळं व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेऊयात. हे बघा, हे मिक्स करून झालेले आहे. आता आपण काय करूयात, ह्याला मिक्सरमध्ये ना एक बारीक पेस्ट करून घेऊया ह्याची वाटून. मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेले मी, त्याच्यामध्ये आपण हे टाकणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे बारीक असं. हे बघा, अशी आपण बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे पाणी टाकून. तुम्ही अशीच बनवून घ्या. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. याच्यामध्ये बघा, अर्धा चमचा ओवा घालत आहे मी कुस्करून आणि अर्धा चमचा जिरे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. थोडी कोथिंबीर घालणार आहोत आपण याच्यामध्ये आणि आपण हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही याच्यासोबत जर चटणी नसेल बनवणार खाण्यासाठी तर याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकू शकता बारीक, किंवा एखाद्या भाज्या पण तुम्हाला हव्या असतील तर शिमला मिरची, गाजर, बटाटा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. खूप छान लागतं हे. तुम्ही याला पराठा म्हणा किंवा डोसे म्हणा, खूप म्हणजे खूप चवीला खूप छान लागतं. टिफिनलाही आपलं झटपट बनतं. जेव्हा आपल्याला कंटाळा येतो भाजी चपाती बनवायची त्यावेळेस हे खूप झटका आणि पटकन आपल्यासाठी छान रेसिपी आहे. एवढं पातळ झालेलं आहे आणि आता आपण तव्यावर टाकून घेऊयात. त्यावर आपण तेल टाकून घेऊयात. ह्याला तुम्ही छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही करू शकता, जितका पसरा तुम्ही तितका पसरू शकता. मी एवढा इतपत पसरलेला आहे. गॅस मोठा केलेला आहे बघा, वरतून मग थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि लगेच हे तयार होतो, वेळ नाही लागत. हे बघा, लगेचच सुटतं त्याच्या कडा. झाकण घालायची काहीच गरज नाही याला, तरी पण थोडंसं सुकून द्यावा. याला वरती थोडंसं ओलावा आहे अजून, पण हा लगेच तव्यापासून लगेच वेगळा होतो, फार वेळ नाही लागत. गॅसवर त्याला शेकत आहोत आपण. हे बघा, कडा लगेच सुटतात बघायच्या. आपण याला पलटी करून घ्या, पलटी मारूया त्याला.
तुम्हाला इथे हे तूप लावायचं असेल किंवा बटर लावायचं असेल तर दोन्हीपैकी तुम्ही याला काही लावू शकता. या ठिकाणी मी तेल लावलेलं आहे, पण तुम्ही बटर तूप लावू शकता, त्याने अजून याची चव वाढेल. त्याला पुन्हा आपण पलटी करून बघा किती छान दिसत आहे. एकदम नान वाटत आहे आपल्याला, बटर नान आपण बनवतो ते. हे बघा किती सुंदर दिसत आहे. आणि तर दोन्ही साईडने हा भाजून तयार आहे बघा. आता ह्याला आपण काढून घेऊयात. तर दुसरं पण आपण टाकून घेऊयात लगेच. आता ह्याला पण सेम त्याच पद्धतीने पलटी करून घेणार आहोत आपण. हे बघा, मी तुम्हाला दुसऱ्या तव्यावरती पण करून दाखवत आहे. ॲल्युमिनियमच्या तव्यावरती पण तुम्ही आरामात हा पदार्थ करू शकता. एवढंच की याला शेकायला थोडासा वेळ लागतो, हाच फरक आहे. बाकी तुम्ही कोणत्याही तव्यावरती हा पदार्थ करू शकता. मध्यम आकाराचे माझ्याकडून आहे ना 15 झालेले आहेत बघा. आता तुम्ही साईजनुसार बघा, एक वाटी पोहे आणि एक वाटी रव्यापासून 15 झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून पण दाखवते बघा. हे बॅक साईडने असं झालेलं आहे. हे बघा, असं दोन्ही साईडने तुम्हाला आलटी पलटी करून दाखवत आहे. मग तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, मुलांना घरी खायला करू शकता. हे बघा किती लवचिक आहे. आणि हे बघा, हे बघा खूप छान आहे. या ठिकाणी बघा मी हिरवी चटणी केलेली आहे कोथिंबीरच्या सोबत खायला आणि हे मेयोनीज आहे, किंवा तुम्ही टोमॅटो केचप सोबतही खाऊ शकता किंवा टोमॅटो चटणी करून पण त्यासोबतही खाऊ शकता. चॅनलवरती कोथिंबीरची चटणी आणि टोमॅटो चटणी दोन्ही अपलोड केलेली आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही ते पाहून चटणी तुम्ही घरी बनवून घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. Thank you, धन्यवाद.